नमस्कार मित्रांनो, ask insurance and VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण विमा व म्युच्युअल फंड विषयक व्हिडिओज घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मेडीक्लेम विमा घेऊन आपली फसवणूक झाली आहे काय? असे बरेचदा पाहिले जाते की मेडीक्लेम विमा घेऊन सर्वसामान्यांची फसवणूक होते. या विषयावरती सखोल चर्चा होत नाही, कारण या विषयाबाबत विशेष माहिती उपलब्ध नसते. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती घेऊया. मेडीक्लेम विम्यामध्ये फसवणूक होण्याचे बरेच चान्सेस असतात आणि त्याचं कारण असतं मिससेलिंग किंवा चुकीच्या पद्धतीने विमा विकणे. फसवणुकीची मुख्य कारणं, कारण आपल्या विम्याबद्दल अपुरी माहिती आपल्याला मिळते किंवा पॉलिसीच्या अटी शर्ती नीट समजून सांगितल्या जात नाहीत. बरेचदा दावे जेव्हा आपण करतो, म्हणजे मेडिक्लेमचा जेव्हा आपण क्लेम करतो, त्यावेळेस रुग्णालयाच्या बिलामध्ये नसलेल्या खर्चासाठी पण आपण दावा दाखल करण्याचा प्रयत्न करतो किंवा काही वेळा माहिती जी आहे ती लपवलेली असते आणि ती नंतर ज्यावेळेस क्लेम येतो त्यावेळेस ती उघड होते आणि मग ती पॉलिसी प्री एक्झिस्टिंग म्हणून नाकारली जाते. किंवा बरेचदा अयोग्य नेटवर्क हॉस्पिटल्स, काही विमा पॉलिसीमध्ये विशिष्ट हॉस्पिटलमध्येच कवर असतं, जसं की बऱ्याच ज्या पी एस यूज आहेत त्या पी पी एन कवर देतात. तेव्हा याचा आपण व्यवस्थित उलगडा आपल्या विक्री प्रतिनिधीकडून किंवा कंपनीकडून करून घेतला. विमा मेडीक्लेम विम्यामध्ये बरेचदा ग्राहकांच्याही चुका असतात आणि त्याच्यातल्या काही महत्त्वाच्या चुका म्हणजे आपण एजंटला व्यवस्थित माहिती देत नाही आपल्या आरोग्याविषयी. एक तर बरेचदा असं असतं की आपल्याला आपल्या आरोग्याविषयी संपूर्ण माहितीच नसते. म्हणजे तुमच्या लहानपणी चार वर्षाच्या असताना जर तुम्हाला युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन झालं असेल तर ते तुम्हाला कधीच माहीत असणं शक्य नाही जर तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला सांगितलं नसेल तर. त्यामुळे अशा पद्धतीचे वेगवेगळे आजार जे आहेत ते आपल्याला लहानपणीचे माहिती नसतात. तेव्हा बरेचदा ग्राहक जे आहेत ते वैद्यकीय पार्श्वभूमी जी आहे ती INSURANCE घेताना INSURANCE कंपनीला प्रॉपरली कळवत नाहीत आणि त्यामुळे सुद्धा आपला मेडीक्लेम जो आहे तो आपल्याला फसवणूक झाल्याचा भास देतो, पण इथं फसवणूक नसते झालेली, इथं ग्राहकानेच कंपनीची फसवणूक केलेली असते. पॉलिसी काळजीपूर्वक न वाचणे हा एक फार मोठा ह्याच्यातला ड्रॉबॅक आहे की आपण कुठलीही मेडिक्लेमची पॉलिसी घेतली असताना आपण त्या मेडिक्लेमच्या पॉलिसीचं वाचन तोपर्यंत करत नाही जोपर्यंत आपला क्लेम येत नाही. तेव्हा मित्रांनो, आपण सर्वांना विनंती आहे की आपण कुठलीही पॉलिसी जर घेत असाल तर एकतर घेतानाच तिचे चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, किंवा पॉलिसी घेतल्यानंतर जे डॉक्युमेंट तुमच्याकडे येतं त्यासोबत एक क्लॉज येतो, तो अगदी बारीक अक्षरात असतो वगैरे, अशा सगळ्या गोष्टी ताशेरे ओढले जातात. पण तो क्लॉज आपण वाचून घेणं एकदा बरं बरं असतं. त्यामुळे आपल्याला आपली जी काही मेडीक्लेम विमा घेतलेला आहे त्या त्यापासून आपली फसगत होण्याचे चान्सेस कमी. आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्या मेडीक्लेम विम्याची आपल्याला संपूर्ण माहिती हवी आहे तर आपण ती पॉलिसी घेण्यापूर्वी संपूर्ण माहिती आपल्या विक्री प्रतिनिधीकडून किंवा आपण जी पॉलिसी घेतो आहे त्या कंपनीच्या साईटवरून त्या पॉलिसीची संपूर्ण माहिती आपण एकदा वाचली पाहिजे, डोळ्याखालून किमान घातली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जो विमा सल्लागार आपण नेमतो आहे किंवा घेतो आहे तोही चांगला अनुभवी असेल याचासुद्धा आपण अभ्यास ठेवला पाहिजे. कारण असं आहे की बरेचदा विमा प्रतिनिधी हे अपुऱ्या माहितीने पॉलिसीज सेल करतात. आता सध्या ऑनलाईनच्या जगात, इंटरनेटच्या जगात सर्वच पॉलिसीची संपूर्ण माहिती ऑनलाईन उपलब्ध असते. तेव्हा आपण प्रत्येकाने आपला ऑनलाईन पॉलिसीचा तपास जरूर करावा. कंपन्यांची प्रीमियम घेत आहेत म्हणजे कंपन्यांची जी रेटिंग्ज असतात, म्हणजे क्लेम रेशो किती किंवा त्या क्लेममध्ये किती पैसे कंपन्यांनी पे केले, या संपूर्ण गोष्टी I R D एच्या साईटवर किंवा अन्य साईटवर उपलब्ध असतात, त्या तुम्ही जरूर वाचल्या पाहिजेत. कोणती रुग्णालयाची रुग्णालयं कव्हर आहेत, कोणते उपचार मिळू शकतात याबाबतसुद्धा माहिती आपण नीटशी घेतलेली पाहिजे. धन्यवाद. अंतिमतः मेडीक्लेम घेताना फसवणूक टाळण्यासाठी योग्य माहिती, जागरूकता आणि विमा पॉलिसी किती आणि कसे लाभ आणि सुरक्षा देते आहे याची पूर्ण सर्व बाजूनी विचार करूनच आपण मेडीक्लेम घेतला पाहिजे. अपुऱ्या माहितीच्या आधारावरती किंवा फक्त एखादा विक्री प्रतिनिधी आपल्याला सांगतो म्हणून आपण मेडीक्लेम घेण्याचं टाळावं आणि मेडीक्लेम हा पूर्णपणे विचारांती घेतला गेला पाहिजे हे लक्षात ठेवा. तेव्हा मित्रांनो, मेडीक्लेम जर आपल्याला घ्यायचा असेल तर आम्ही आपल्याला सल्ला देण्यासाठी बसलेलो आहोत. आपण आम्हाला कधीही आपल्या जे काही माहिती आहे ती विचारू शकता. कमेंट करा, कमेंटमध्ये जास्तीत जास्त आपल्याला हवी असलेली माहिती विचारा, आपले प्रश्न योग्य विचारा, तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. कुठल्याही पॉलिसीबद्दल अगदी कुठलीही कंपनी असली तरी आपल्याला संपूर्ण माहिती देण्याचं काम आम्ही जरूर करू, आनंदाने करू. आपण कमेंटमध्ये जास्तीत जास्त कमेंट करा, या व्हिडिओला लाईक शरा करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि ज्यांनी आजपर्यंत मेडीक्लेम विमा घेतला नसेल त्या सर्वांना मेडीक्लेम विमा घेण्यासाठी उद्युक्त करा. कारण मेडिकल विमा हा एकच विमा असा आहे की जो तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या रक्षणासाठी अतिशय उपयोगी आहे. आणि जेव्हा तुमच्याकडे मुळीच पैसे नसतात अशा वेळी जर तुम्ही आजारी पडलात तर तुम्हाला फक्त मेडिक्लेम विमाच वाचवू शकतो. धन्यवाद.